मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. आजचा दिवस असा वेगळाच आहे. आंघोळ वगैरे झाली, कपडे धुवायचे लारा आले, आता स्वयंपाक पण राहिला आहे. यशवी काय करते काय माहिती, चला मी दाखवते यशवी काय करते. तर यशवी काय करते तू? हा?
खांड.
असं खाता का? कसं खाता? असं खाता?
थांब, चुरा करून देते बाय.
आंघोळ करत नाही? आई करीन, जमजम करते. यशवी खाते तोपर्यंत मी कामावरून घेते, माझे कपडे धुवून घेते. पहा आता यशवीची आंघोळ करून दिली. आता यशवी पा कशी दिसते. तर हे पा आमचं गोंडस बाळ, गोंडस बाळ पा, गोंडस बाळ. हसवा यशू, ही गोंडस बाळ. ही आमच्या यशवीची ब्ल्यू परी आहे, चालली. यशवीचा ब्ल्यू परी घेऊन चालली मी. जाऊ का? कुठे घेऊन जाऊ? चालली होता ब्ल्यू परी घेऊन. नमस्कार मंडळी. यशवीची ब्ल्यू परी घेऊन चालली आता वरे. भारी रे बापा. यशवीची ब्ल्यू परी ठेवून देते मी एका इकडे आता. बघा झाली, यशवीची आंघोळ पण करून दिली आणि कपडे पण धुवून घेतले. आता फक्त पोळ्याच बाकी आहे, पोळ्या करून घेते आणि लगेच. मी येत नाही, तूच जा बेटा. मम्मा नाही येत ना, मी कशाला जाऊ पण? अय सांगा ना.
वय तू घरात वय वा.
जाऊ दे, मी चालले घरात, बाय.
तू निकाल घरात ये तू. इंडिया आपत घरात.
हवा कुठे येशील तू? गंगंग म्हणते ते तर. हा.
हा, तीन.
एवढी जीवावर येते तुझी.
त्या कोपऱ्यात फेकती ग भुलाबाई.
एक काम कर ना, डायरेक्ट ते जमनेरच्या बाहेर फेकून दे होय. अय यशवी.
ते दिदी फक्त.
जाऊ दे, बाय.
30 रुपये पेट्रोल आहे जाऊ 700-800.
मी चालली हो गंगंग आता. तुला नेणारच नाही मी. मी चालली मामाच्या घरी.
नाकात बोटं घालवा.
यशवी, अ यशू, मी मामाच्या घरी चालली. यशू, मी मामाच्या घरी चालली.
काढल्या हो. काय म्हणते आजी?
देम देम. चाल मग, बाय बाय कर. बाय तर कर, मी चालली ना.
आता चॉकलेट भेटते तिले.
यशूला देऊ नको हो दीदी. दीदी दमदम आणायला चालली, तुला देतच नाही आता. व नाही, व नाही, व घे, व घे, व आ घे ना, व दम दम आणलं ना.
अरे काहीच नको आणू तिच्यासाठी, काहीच नको. अरे.